29 मार्च 2025 वार शनिवार म्हणजे फाल्गुन कृष्ण अमावस्या या दिवशी शनीमहाराज आपल्या राशीतून पुढच्या राशीमध्ये प्रवेश करत आहेत. म्हणजे कुंभ राशीतून मीन राशीमध्ये त्यांचा प्रवेश होत आहे. ह्या प्रवेशाची वेळ आहे 9:42 रात्री. ह्या दरम्यान शनीमहाराज कुंभेतून मीनेत प्रवेश करत आहेत. त्याचा 12ही राशींवरती वेगवेगळा परिणाम आपल्याला जाणवणार आहे आणि त्या 12ही राशींचा होणारा परिणाम, त्या राशींना काय फळं मिळतील, शुभ फळं, अशुभ फळं, मध्यम फळं, ही कोणती फळं मिळणार आहेत हे आपण क्रमशः मेषपासून मीन राशीपर्यंत पूर्णपणे जाणून घेणार आहोत. मेष रास आणि मेष राशीवरती होणारा शनी महाराजांचा परिणाम. खरं तर मेष राशीला आत्ता साडेसातीची सुरुवात होणार आहे. त्याच्यामध्ये शनी महात्म्य या ग्रंथामध्ये अशी एक ओवी आलेली आहे, 12वा शनी आणि अतिक्रूर स्थानी, अशी जी ओवी आहे त्या उक्तीप्रमाणे विचार केला आपण तर शनीची 2.5 वर्ष पहिली, ज्याला 12व्या स्थानी म्हणतो आपण, ती 2.5 वर्ष शनी महाराजांची मेषेला थोडीशी त्रासदायक जाणार आहे. त्याच्यामध्ये होणारा परिणाम म्हणजे साडेसातीची सुरुवात या कालखंडामध्ये काहीतरी अनर्थ असणं किंवा सतत काहीतरी वरचेवर शोककारक प्रसंगाला सामोरे जाणं अशा गोष्टींचा सामना मेष राशींच्या व्यक्तीला करावा लागेल. किंवा बऱ्याच वेळेला ते श्रम करतील आणि ते श्रम वाया जातील किंवा निरर्थक श्रम जास्त होण्याची शक्यता या कालखंडामध्ये जास्त आहे. त्याचप्रमाणे त्यांची योग्यता असून देखील कुठेही त्यांची दखल घेतली जात नाहीये, त्यांच्या कामाची दखल घेतली जात नाहीये किंवा त्यांचा तिरस्कार केला जातो. तिरस्काराचा अनुभव त्यांना या 2.5 वर्षामध्ये वारंवार येत राहील. त्याचप्रमाणे काही कायदेशीर गोष्टी जर त्यांच्या चालू असतील तर त्याच्यामध्ये त्या कायदेशीर गोष्टींमध्ये थोडंसं अपयश येणं किंवा त्यांना सामोरं जाणं ह्या गोष्टी त्यांना कराव्या लागणार आहेत. जे काही कार्य करतायत, नोकरी करतायत, व्यवसाय करतायत, उद्योग करतायत, त्याच्यामध्ये त्यांना काही प्रमाणामध्ये अपयशाचा सामना देखील करावा लागेल. जोडीदाराच्या बाबतीमध्ये किंवा संततीच्या बाबतीमध्ये काहींना त्रास होतोय किंवा त्यांच्यापासून फार समाधान सुख मिळत नाही असा अनुभव सुद्धा या मेष राशीच्या व्यक्तींना या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये येण्याची शक्यता जास्त राहील. याच कालखंडामध्ये बरेचसे शत्रूही निर्माण होतील, त्याच्यामध्ये हितशत्रूंचंही काही प्रमाण असेल व त्यांच्यापासून तुम्हाला उपद्रव किंवा पीडा या गोष्टी निर्माण होण्याची शक्यता याच्यामध्ये जास्त आहे. याच पद्धतीची अनेक संकटे मेष राशीच्या व्यक्तींच्या समोर या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये उभी राहणार आहेत आणि त्यांना अशुभ फळाचा सामना देखील करावा लागणार आहे. अनारोग्य किंवा नवीन काही व्याधी या गोष्टी या कालखंडामध्ये बऱ्याच लोकांना विशेषतः जाणवणार आहेत. ज्यांच्या पत्रिकेमध्ये शनिग्रह शुभ स्थितीत आहे त्यांना फारशा ह्या समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही.
याच कालखंडामध्ये काही देवधर्म करण्याची इच्छा होईल, देवावरचा आणि दैवावरचा दोन्ही विश्वास वाढीला लागेल. त्यामुळे तुम्ही तीर्थयात्रा कराल, देवदर्शन घ्याल, गुरुचे दर्शन, गुरुचा आशीर्वाद प्राप्त करून घ्याल, काही ठिकाणी अनुग्रह घ्याल. ह्या गोष्टी घडण्याची शक्यता याच्यामध्ये या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये किंवा तुमची आध्यात्मिक उंची वाढेल असंही आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्या पद्धतीने तुमची वाटचाल सुरू राहील. मेष राशीच्या व्यक्तींनी मित्रांच्या बाबतीत थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे. मित्रांकडून फसवणूक होणं किंवा मित्रांच्याकडून काही चुकीचं मार्गदर्शन मिळणं आणि या चुकीच्या मार्गदर्शनामुळं नुकसान होणं किंवा काही फसवणूक होणं अशा शक्यता पण ह्या कालखंडामध्ये घडण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून आपले मित्र किंवा आपले जे व्यवहार आहेत हे योग्य पद्धतीने तपासून घ्या. मेष राशींच्या व्यक्तींसाठी या कालखंडामध्ये काही प्रमाणामध्ये अपघात म्हणजे मोटरसायकल चालवताना काळजी घ्या, फोर व्हीलर चालवताना काळजी घ्या, सायकल चालवताना काळजी घ्या, अगदी चालताना व्यायाम करताना सुद्धा काळजी घ्या. अशा पद्धतीने आपल्याला मेष राशींच्या बाबतीमध्ये सांगता येईल. पण त्याच बाबतीमध्ये पुढे जाऊन यांच्यासाठी जो काही सल्ला आपण देणार आहे की त्यांनी या कालखंडामध्ये घ्यावयाची जी काळजी आहे त्या काळजीच्या अनुषंगानं आपल्याला असं सांगता येईल की मेष राशीच्या व्यक्तींनी शक्यतो जमिनीवर पाय ठेवून राहा. तुमचं काय नेमकं कर्तव्य आहे ते समजून घ्या, ते योग्य पद्धतीने पार पाडा. या कालखंडामध्ये फायदा झाला नाही तरी चालेल, पण नुकसान होता कामा नये याची पुरेपूर काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. याच कालखंडामध्ये हनुमान चालिसा, सुंदरकांड याचं पठण करा, हनुमंताचं दर्शन घ्या, शनिदेवांचं दर्शन घ्या, काळे कपडे वापरू नका आणि घरातील मोठ्यांचा सल्ला अवश्य माना. त्यामुळे तुम्ही साडेसातीचा त्रास किंवा त्याची तीव्रता ही कमी करू शकता. शुभम भवतु. यानंतर दुसरी जी रास आहे ती आहे वृषभ रास. आणि वृषभ राशीचा विचार करता त्यांना हे 2.5 वर्ष कशी जाणार आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या वृषभ राशीसाठी 11वा शनी आहे आणि 11वा शनी म्हणजे खऱ्या अर्थानं चांगली पर्वणी आहे असं म्हणता येईल आपल्याला. 11व्या शनीचा विचार तुमच्या स्वभावामध्ये थोडासा कठोरपणा जाणवेल. त्याचनंतर तुमची जुनी येणी आहे ती पण वसूल होण्याच्या दृष्टीने अतिशय चांगला किंवा शुभ कालखंड आहे असं आपल्याला सांगता येईल. काहींना अचानक या कालखंडामध्ये धनलाभ किंवा काहीतरी प्रॉपर्टीचा लाभ होणे असे पण अनुभव येतील. जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांचे विवाह वधू किंवा वर किंवा मुलगा मुलगी यांचे विवाह जमण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय शुभ कालावधी आहे असं आपल्याला सांगता येईल. पण त्याचप्रमाणे ज्यांना संतती आहे, ज्यांची लग्न झालेली आहेत, ज्यांना संतती आहे, संततीच्या आरोग्याच्या बाबतीत मात्र काहीतरी नवीन समस्या उभी राहील आणि ती तुम्हाला त्या समस्येसाठी तुम्हाला तयार राहावं लागेल. याच कालखंडामध्ये हातून काहीतरी अनितीचं कृत्य ज्याला म्हणता येईल असे घडण्याची शक्यता जास्त असते आणि ते टाळण्याचा खरं तर ह्या कालखंडामध्ये प्रयत्न होणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने प्रत्येक वेळी जे काही आपण कर्म करतोय ते नीतीचं आहे का अनितीचं आहे हे या व्यक्तींनी, वृषभ राशीच्या व्यक्तींनी तपासून घ्यावं आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये दुरुस्ती करावी आणि त्याप्रमाणे आपला कालखंड व्यतीत करावा. जे नोकरी करतायत त्यांच्या नोकरीमध्ये ज्या समस्या चालू आहेत त्या समस्या काही प्रमाणामध्ये कमी होतील किंवा जे नोकरीसाठी इच्छुक आहेत त्यांना नवीन नोकरी मिळण्याची ह्या 2-2.5 वर्षामध्ये चांगली अशा पद्धतीची संधी उपलब्ध होणार आहे आणि त्या संधीचा त्यांनी योग्य पद्धतीने फायदा घ्यावा किंवा त्यासाठीचे जे काही कष्ट प्रयत्न आहेत ते मात्र न चुकता आणि सातत्याने करावेत, त्यांना नवीन नोकरी मिळणे शक्य आहे. ज्या ठिकाणी तुम्ही काम करताय, नोकरी करताय, तिथं प्रमोशन मिळणे, मान सन्मान मिळणे किंवा नोकरीमध्ये प्रगतीचं स्थान मिळणे किंवा आहे तिथपासून तुमचं प्रमोशन होणे अशा गोष्टींची शक्यता या कालखंडामध्ये भरपूर आहे. त्याचाही जे कोणी नोकरी करतायत त्यांनी जरूर विचार करावा. मूळ पत्रिकेमधील शनी जर खराब असेल तर अशा वेळी काही वेळेला मित्र मैत्रिणी यांच्यामध्ये गैरसमज होणे व त्यांच्यामध्ये काही वितुष्ट निर्माण होणे अशाही पद्धतीची फळं काही व्यक्तींना जाणवतील. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या पत्रिकेमध्ये शनीची स्थिती कशी आहे हे समजून घेणं या ठिकाणी आवश्यक आहे. वृषभ राशीच्या व्यक्ती ज्या कोणी राजकारण किंवा स्थानिक राजकारण याच्याशी संबंधित आहेत अशा व्यक्तींना सत्ता प्राप्त होण्याचे योग आहेत. अशा व्यक्तींना सत्ता प्राप्त होईल किंवा अधिकाराची जागा मिळेल या गोष्टीचा अनुभव त्यांना या 1-1.5 वर्षामध्ये जास्त प्रमाणामध्ये येईल. वृषभ राशीच्या व्यक्तींची काही नवीन अधिकार पदावरील व्यक्तीशी यांची ओळख वाढेल आणि त्या माध्यमातून नवीन उद्योग व्यवसाय उभा करण्याचा विचार यांच्या डोक्यामध्ये सतत चालू राहील आणि जे करतील त्यांना याच्यामध्ये यशही अनुभवाला येईल. वृषभ राशीची काही देणी अडकली असतील तर या कालखंडामध्ये जुनी जी काही देणी आहेत ती तुम्ही द्याल व तुमचे येणारे पैसे या कालखंडामध्ये मिळतील. तुम्हाला काकाकडून वारसा हक्काने या पद्धतीने मिळणारा जो लाभ आहे तो या कालखंडामध्ये मिळेल. त्याचप्रमाणे सोने खरेदी, शेअर मार्केट या माध्यमातूनही तुमच्यासाठी पैसा उपलब्ध होईल आणि याचा तुम्ही या कालखंडाचा पुरेपूर उपयोग केला तर निश्चित तुम्ही सुखावून जाल. वृषभ राशींच्या व्यक्तीसाठी काही उपायांचा जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल की महादेवाची उपासना यांच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याच्यामध्ये महादेवाला दूध मिश्रित पाणी आणि काळे तीळ असं एकत्रित करून जर त्यांनी दररोज किंवा सोमवारी जेव्हा शक्य होईल तेव्हा अर्पण केलं तर बरेचशा समस्या यांच्या कमी होतील. त्याचप्रमाणे शिवलीलामृत 11व्या अध्यायाचं वाचन केलं तर येणारा जो कालखंड आहे शनी बदलाचा कालखंड आहे आणि हा कालखंड अतिशय यांच्यासाठी सुफळ किंवा चांगला जाईल. शुभम भवतु. यानंतर आपण मिथुन राशीसाठी होणारा शनी बदलाचा परिणाम काय होतो ते बघणार आहोत. याच्यामध्ये मिथुन राशीसाठी 10वा शनी हा अतिशय यश देणारा असं म्हणता येईल आपल्याला. हाती घेतलेलं जे कार्य किंवा काम आहे ते अतिशय यशस्वीपणे आणि चिकाटीने मिथुन राशीचे व्यक्ती पार पडतील. कारण यांच्या पत्रिकेमध्ये विचार केला तर भाग्येश हा कर्मस्थानी गेलेला आहे आणि कर्म आणि भाग्य जेव्हा दोन्ही एकत्र येतं तेव्हा त्याला यशाचा अनुभव येतो. ह्या तत्वाचा अनुभव मिथुन राशीच्या व्यक्तींना ह्या 2-2.5 वर्षामध्ये सातत्यानं येईल. ज्या ठिकाणी ते काम करतायत, नोकरी करतायत, व्यवसाय करतायत, त्या ठिकाणी त्यांना बढती किंवा प्रमोशन मिळेल, त्यांचा मान मराबत वाढेल, अधिकाराची प्राप्ती होईल आणि नवीन एखाद्या कामासाठी त्यांची निवड किंवा नियुक्ती होईल. हे अनुभव मिथुन राशीच्या व्यक्तींना निश्चितपणे जाणवतो. पण मूळ जन्मपत्रिकेमधील शनिग्रह जर अशुभ असेल तर हा परिणाम फारसा यांना अनुभवाला येणार नाही. थोडासा काहीसा मागे आलेलाच अनुभव या लोकांना येईल. त्यामुळे मूळ पत्रिकेमधील शनिग्रहाची स्थिती तपासून राशीभविष्य ऐकून आणि समजून घ्यावं. मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्या विवाहाच्या दृष्टीने अतिशय उत्तम कालखंड आहे आणि ह्या कालखंडामध्ये ज्यांचे विवाह नडलेले आहेत ते विवाह जमायला किंवा त्या दृष्टीने हालचाली व्हायला, बोलाचाली व्हायला काही प्रमाणामध्ये सुरुवात होईल. काही प्रमाणामध्ये आरोग्याची हानी या व्यक्तींना जाणवेल. मन मात्र आशावादी राहील. काहींना तीर्थयात्रा, देवदर्शन, गुरुदर्शन याचाही अनुभव या कालखंडामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींना येईल. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी लहान भावंड असेल तर भावंडांच्या बाबतीमध्ये काहीतरी वादविवाद होणे किंवा त्यांच्या बाबतीत काहीतरी अशुभ दोघांमध्ये होणं अशा गोष्टी घडण्याची या कालखंडामध्ये जास्त शक्यता राहील. शनी आणि गुरु या दोन ग्रहांचा होणारा केंद्रयोग हा मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी काही प्रमाणामध्ये शुभदायक अशा पद्धतीचा सिद्ध होईल. तो शुभ जरी असला तरी तुमच्या जबाबदाऱ्यांची जाणीव करून देणारा हा कालखंड आणि हा योग म्हणता येईल. त्यामुळे तुमच्या जबाबदाऱ्या वाढतील आणि त्या जबाबदाऱ्या अंगावरती घेऊन त्या तुम्हाला पेलून सिद्ध करून दाखवणं हा तुमच्यासाठी टास्क राहील. आणि हा टास्क जर तुम्ही पूर्ण केला तर खूप मोठे यश तुमच्या पदरी पडेल आणि ह्या अनुकूल कालखंडाचा खऱ्या अर्थानं तुम्हाला फायदा घेता येईल. ह्या कालखंडाचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला निश्चितपणे जास्त मेहनत किंवा जास्त कष्ट आपापल्या क्षेत्रामध्ये करावे लागणार आहेत, अन्यथा हातामध्ये निराशा येईल. कारण शनिदेवांचं वैशिष्ट्य आहे की कष्ट करा आणि मग ते उपभोगा. त्याप्रमाणे दहावा शनी हा तुम्हाला अविरत कष्ट करायला लावेल, पण फळ मात्र निश्चित देईल. मिथुन राशीच्या ज्या काही व्यक्ती लोखंड क्षेत्राशी संबंधित काम करतायत, कंस्ट्रक्शन क्षेत्राशी संबंधित काम करतायत, अशा व्यक्तींना हा कालखंड अतिशय उत्तम जाईल. प्राध्यापक, प्रवचनकार, कीर्तनकार, ज्योतिषी, त्याचप्रमाणे अध्यात्म क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी तत्वज्ञान किंवा विचार याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होईल आणि त्यांची स्वतंत्र अशी एक विचारश्रेणी या माध्यमातून तयार होईल. या विचारश्रेणीचा तुम्हाला समाजासाठी उपयोग करायचा आहे आणि त्या माध्यमातून समाजासाठी केलेल्या कामाचा तुम्हाला या कालखंडामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनुभव घेता येईल आणि समाजाविषयी केलेल्या कामामुळे समाजामध्ये तुमचे नाव किंवा आदर होईल.
याचप्रमाणे मिथुन राशींच्या व्यक्तींसाठी काही उपासना या कालखंडामध्ये करायची असेल तर त्याच्यामध्ये त्यांना विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे, व्यंकटेश स्तोत्राचा पाठ करणे या गोष्टी त्यांना निश्चित फायदेशीर ठरतील. त्याचप्रमाणे काळ्या रंगाचा, हिरव्या करड्या रंगाचा आणि पिवळ्या रंगाचा या तिन्ही रंगाचा वापर त्यांनी या कालखंडामध्ये जास्त प्रमाणात केला तर ते यश निश्चितपणे खेचून आणतील. शुभम भवतु.